नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. काल परभणी येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आज नांदेड लातूरकडे जाणाऱ्या बसेस अहमदपूर बसस्थानकात अडकून पडल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय झाली आहे. अहमदपूर बसस्थानकात लातूर आणि नांदेडकडे जाणाऱ्या सर्व बसेस या बसस्थानकात थांबलेल्या होत्या. तसेच लातूर, नांदेड, परभणीकडे जाणाऱ्या प्रवाशांनाही अहमदपूरच्या बसस्थानकात अडकून पडावे लागले, कारण तिकडे बसेस जात नाहीत आणि तिकडून बसेस येत नाहीत. यामुळे येथील बसेसचा पुढे मार्गस्थ करता येत नसल्यामुळे या ठिकाणीच थांबावे लागल्याचे चित्र आज अहमदपूर बसस्थानकामध्ये पाहण्यास मिळालेले आहे.